आज आपण पाहतो आजचा नौजवान, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत, पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही. पण आज माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी, एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हे माझ्या दादांना समजले पाहिजे. म्हणून मी एवढंच सांगेन, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दृश्य शत्रू मारुनी देव त्यात आहुती, देव भूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्ज व्हा, उठा चला उठा चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.